सव्वीस वर्षांची परंपरा कायम, विसरवाडीतील दोनशे भाविकांची सप्तशृंगी गडावर पालखी यात्रा. विसरवाडी येथील श्री शनेश्वर सत्संग मंडळ व श्री सप्तशृंगी देवी पदयात्रा मंडळ यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही विसरवाडी ते सप्तशृंगी गड पालखी पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. दोन ऑक्टोबर रोजी विसरवाडीतील शनेश्वर मंदिरापासून या यात्रेला सुरुवात झाली असून सहा ऑक्टोबरपर्यंत ती पार पडणार आहे. या पदयात्रेत परिसरातील तब्बल दोनशे तरुणांसह महिलांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला आहे. पालखी पूजन सोहळा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम गावित, उद्योजक विजय अग्रवाल, उपसरपंच आशिष अग्रवाल, ग्रामपंचायत सदस्य दीपेश गावित, अभिषेक अग्रवाल, रोहित अग्रवाल व मयूर अग्रवाल यांच्या हस्ते संपन्न झाला. सव्वीस वर्षापासूनची परंपरा जपत विसरवाडी ते नांदोरी मार्गे एकशे पस्तीस किलोमीटर अंतर पायी पार करून भाविक कोजागिरी पौर्णिमेला भगवती सप्तशृंगी मातेला अकरा वारी शालू, शृंगार साहित्य, सुकामेवा, फळफळावळ तसेच ओटी अर्पण करतात. प्रकाशा येथील त्रिवेणी संगमातील पवित्र जल घेऊन देवीच्या अभिषेकाचाही मान राखला जातो. यात्रेच्या मार्गावर समितीकडून भाविकांसाठी मुक्कामस्थळी चहा, नाश्ता, जेवणाची उत्तम व्यवस्था केली आहे. बँडच्या तालावर देवीची गाणी, भजनं आणि जय सप्तशृंगी मातेच्या घोषणांनी वातावरण भक्तिमय झाले आहे. या सोहळ्याला शेकडो गावकऱ्यांसह भाविकांनी उत्साहपूर्ण प्रतिसाद दिला असून पदयात्रा अत्यंत नियोजनबद्ध आणि शिस्तबद्ध रीतीने पार पडत असल्याचे समाधान व्यक्त होत आहे. श्री शनेश्वर सत्संग मंडळ व श्री सप्तशृंगी देवी पदयात्रा मंडळ यांच्यातर्फे आयोजन करण्यात आले आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.